नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 188 क्विंटलची, कमीत कमी दर 3781 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4046 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4311 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1171 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 369 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4245 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 536 क्विंटलची, कमीत कमी दर 3910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 480 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 3640 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 538 क्विंटलची, कमीत कमी दर 3675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. पूर्णा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1578 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 189 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 873 क्विंटलची, कमीत कमी दर 3526 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3952 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4264 रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 383 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1056 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 426 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 222 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 142 क्विंटलची, कमीत कमी दर 3340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4155 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 3985 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4085 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2760 क्विंटलची, कमीत कमी दर 3005 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3570 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4155 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2700 क्विंटलची, कमीत कमी दर 3620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. चिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 188 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4051 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 379 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4110 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 431 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4205 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2333 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 3880 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 5171 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1287 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4315 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4730 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 3301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4172 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1311 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 5319 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 4508 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 275 क्विंटलची, कमीत कमी दर 4051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4151 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 318 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4291 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4321 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 382 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1725 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1083 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 435 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 9627 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 298 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4110 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4290 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3710 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 612 क्विंटलची, कमीत कमी दर 3692 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4096 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4316 रुपये क्विंटल. तुळजापूर soybean local.
क्विंटल. लोहा सोयाबीन लोकल आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4305 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 3705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4230 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3821 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 182 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4215 रुपये क्विंटल. नांदेड सोयाबीन लोकल आवक 339 क्विंटलची, कमीत कमी दर 3870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4195 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3880 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4161 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक 1960 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 119 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अहमदनगर सोयाबीन लोकल आवक 142 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल.